एवढं ठेवली तू, कोण दिलं तुला? पप्पा दिला एवढं सगळं ठेवायला. का पप्पाला करता येत नाही? आ काय ग्लास पप्पा दिला का? हम्म, बाई आणि मी काम करायला लागली आता. हा ग्लास भरून ठेवलाय. बापरे एवढं सगळं आणली तू. हा जेवाय पण दे म्हणा, भात तांदूळ बिंदूळ आण सगळं, जा सगळं आण. पडल भाताचं आण आणि ताट बीट सगळं आण. हा डाळ भात. हा नाही येत. डाळ भात आण. बापाचं किती ऐकायला लागले बघ, किती जमतंय दोघांचं. गरम म्हणतात त्याला, थंड नाही म्हणत. येळ हा गरम आहे, थंड बनती. गरम आणि थंड कळतं का तुला? जा चमचा आण.
हे तिकीट करून आलाय हा.
हा कर कस तरी. हा चमचा दे म्हण ना पप्पाला.
हा हा दे. हा.
मीठ नको, मीठ नाही पाहिजे ना आपल्याला, साखर पण नाही पाहिजे. डाळ भात आण. ते पातेलं उचलून आण ना.
गरम आहे ते.
हा मी असंच बोलते, मला कळतंय. हो गाईज, इथं मी आज इडली बनवली होती. हो का, इडलीचं पीठ एवढं उरलंय, नाही तर माझं पीठ लई उरतं, पण आज काय उरलं नाही, पीठ बरं झालं. आणि इथं चटणी केली होती जस्ट. हो का, चटणी अजून आहे. आता दुपारी पण हेच खाणार, दहा वेळा तेच करत बसणार नाही. आणि ते इडल्या, हे भांडं कसं पसर आहे ना, त्यामुळे इडल्या जास्त फुगतच नाही. माझ्या मम्मीचं चांगलं आहे एकदम, पण जाऊ दे आता होतंय काम आपलं, वाद झालं. तर इडली वगैरे केली होती आज मस्तपैकी. खूप दिवस झालं मी इडली मिस करत होते. आणि इडली खाल्ली ना मग कसं होतं माहिती आहे का, लई कंटाळा येतो काम करायचा. तर आता हे इडल्या मला काढायचेत. इथं भांड्याचा राडा पडलेला आहे. अनु मॅडम गेली आहे सू करायला. तर चला आता काम करते. आणि इथं राडा पडलेला आहे, लई कंटाळा आला काम करायचा, पण काम तर करावंच लागेल. चला काम आवरते पटपट.
हम्म. काय ते धर. हा घे असंच. तर इथं आता माझं काम झालेलं आहे. अनु तर वेगळंच खेळत होती काहीतरी, दूध दूध पाच दूध पाच करत होती. आता हे पसारा आवरायचं आहे, संध्याकाळी आवरल. सो इथं एवढे सारे भांडे वगैरे घासलेले आहेत, लय कंटाळा आलाय गाईज खरंच शपथ. मी इतकी म्हणजे थकलेली आहे ना, मी काय सांगू. आता एकटं सगळं फरशी बिरशी पुसून काढली. इथं अनुचा खाऊ केलेला आहे, सगळं वेगळं काढून काढून ठेवलं. इडली वगैरे, हो का, इडली आणि चटणी अशी वेगळी काढून ठेवली. आणि इथं डाळ आहे रात्रीची. सो अशा प्रकारे सगळं काम वगैरे झालेलं आहे. इथं काढून ठेवलेलं आहे ते इडलीचं पीठ वगैरे. तर एवढे सारे भांडे होते, इडलीचं सगळं ते वरती ठेवून टाकलं लगेच. आणि सगळं आवरून वगैरे घेतलं, आज पुसून वगैरे घेतलं सगळं. अजून आता सगळं पुसून घेतलं ए टू झेड हे सगळं अजून. ह्या मॅडम पसारा करायचं काय थांबवत नाही, ह्यांचा पसारा चालूच असतो. तर अशा प्रकारे काम वगैरे झालेलं आहे माझं. चला तर आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. टाटा कर ग, टाटा कर ना, तूच खेळ. टाटा कर, टाटा.